आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली. आम्ही संयमच बाळगलेला आहे. संयम बाळगला नसता तर शंभूराजे साहेबांचा शब्द आम्ही पाळला नसता किंवा त्यांना दिला नसता. आम्ही संयमच आहेत. बहुतेक फडणवीस साहेब करू देत नसतील किंवा मराठ्यांना काही मिळू देत नसतील, कारण त्यांना छगन भुजबळ गरजेचा दिसतोय असं. कारण लक्षात येत आहे अजित पवारांचं चाललेल्या त्यांच्या पक्षात असणारे 2-3 पालकमंत्र्यांचं मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र, बीडमध्ये मराठ्यांना गोरगरिबांना होणारा त्रास हे लक्षात येत आहे. आणि फडणवीस साहेबसुद्धा एखाद्या वेळेस मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून दबाव आणत असतील बाकीच्या मंत्र्यांवरती सगळ्याच. आणि काही मंत्री आहेत तर ते मराठ्यांवरती अन्याय करतायत. संयम आम्हीच बाळगायचा किती दिवस, ह्यो बी आमच्या पुढं प्रश्न आहे आता. ठीक आहे, आता 13 तारखेपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं, कसं मिळवायचं ते आता बघतो आम्ही.
आज राज्यामध्ये खऱ्या अर्थानं हा प्रश्न सुटला नाही पाहिजे अशा भूमिका घेऊन काय मंडळी निघालेली आहे. आणि म्हणून मी ज्याला ज्याला स्पष्ट भूमिका मांडायची आहे त्यांनी आता पुढे येऊन मांडणं गरजेचं आहे. आणि मी पवार आणि काँग्रेसला आवाहन करतो की मराठा समाजाला ओबीसी समाजातनंच आरक्षण मिळालं पाहिजे असं छातीठोकपणे उबाठा सेनेनं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आणि काँग्रेसनं जाहीर करावं. आणि ते जर तसं जाहीर वक्तव्य करणार नसतील तर जरांगे पाटील साहेबांना मी विनंती करतो, आता तुम्ही देवेंद्र फडणवीस भाजपचा पिछा सोडा आणि बारामतीच्या दिशेनं जरा मोर्चा तुमचा वळवा, मग आम्हाला समजेल की तुम्ही सगळ्यांच्याकडंच जाऊन हे मागत आहे, हे लिहून दे. आणि जर जरांगे पाटील बारामतीला पवारांच्या घरासमोर उपोषणाला येऊन बसले की पवार साहेबांनी लेखी लिहून दिल्याशिवाय मराठा समाजाला ओबीसीमध्ये पाठिंबा आहे असं पत्र दिल्याशिवाय मी इथनं हलणार नाही, असं जर जरांगे पाटील साहेबांनी ठाण मांडून उपोषण केलं तर आम्ही जरांगे साहेबांच्या उपोषणामध्ये जाऊ आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावू. जर जरांगे पाटील साहेब बारामतीकडं नाही गेले तर समजायचं ह्याला राजकीय धूर आहे.